पंचतारांकित निलंगा बसस्थानक 10 महिन्यातच बंद का? डॉक्टर नरसिंग भिकाने. मनसेने केला निलंगा बसस्थानकाचा स्पॉट पंचनामा. मोठा गाजावाजा करत उद्घाटन झालेले 7 कोटींचे पंचतारांकित बसस्थानक अवघ्या 10 महिन्यातच का बंद पडले, असा प्रश्न मनसे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नरसिंह भिकाने यांनी शासन प्रशासनाला विचारत बसस्थानकाचा स्पॉट पंचनामा केलाय. यात बसस्थानकाची बस वाहतूक होणाऱ्या प्लॅटफॉर्मवरील सिमेंट उखडले असून चक्क स्टील उघडे पडले आहे. प्रवाशांना बस आली गेली की धुळीच्या लोटांचा सामना करावा लागतोय. बसस्थानकामधील फरशीही उखडली आहे. बसस्थानकात कुठेही पाणी पिण्यासाठी अद्ययावत व्यवस्था नाही. शौचालय परिसरात अंत्यवस्थेत आहे. या सर्व कारणाने एसटी परिवहन प्रशासनाने हे बसस्थानक बंद करून जुने बसस्थानक सुरू केल्याचा बोर्ड लावला आहे. गुत्तेदाराला त्यांनी केलेले निकृष्ट काम सुधारून घेण्यासाठी सांगण्यात आल्याचं बस प्रशासनाचं म्हणणं आहे, परंतु अद्याप काम सुरू झालेले नाही. जनतेचे कोट्यवधी रुपये मातीत गेल्याने निकृष्ट काम करणाऱ्या गुत्तेदार व काम करून घेणारे अभियंते व अधिकारी यांची चौकशी करून गुन्हे दाखल करा, अशी मागणी जिल्हाध्यक्ष डॉक्टर नरसिंग भिकाणे यांनी शिष्टमंडळासहित बस प्रशासनाला दिलेल्या निवेदनात केली आहे. या बसस्थानकाचे दुरुस्ती काम लवकर पूर्ण करून ते परत प्रवाशांसाठी वापरता यावे, अन्यथा बसस्थानकातच उपोषणास बसू, असा इशारा डॉक्टर भिकाणे यांनी दिलाय. या निलंगा पंचतारांकित बस स्थानकातून हिरकणी कक्ष, 100 खुर्च्यांचे अद्ययावत थिएटर, महिलांसाठी चेंजिंग रूम, अद्ययावत विद्युत रोषणाई, अद्ययावत फिल्टर पाणी व्यवस्था चोरीला गेली आहे. त्याचाही शोध चौकशीत घ्यावा, असे डॉक्टर भिकाणे यांनी उपरोधिकपणे विचारले आहे. या आंदोलनात मनसे पदाधिकारी सूरज पटेल, प्रदीप शेळके, विकास सूर्यवंशी, बालाजी पवार, गणेश उसनाळे आदींसह प्रदीप माने, दिगंबर जाधव, विनोद बिरादार, दत्ता शिंगरुपे आदी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.